नमस्कार महाराष्ट्र, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. सरकारने पोर्टलवरती सांगितलेलं आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये देखील दाखवत आहे की सोमवारी सायंकाळपासून अनुदान जमा होणार आहे. काय आहे सत्य परिस्थिती, नेमके अनुदान कधी जमा होणार आहे, याची कुठपर्यंत प्रोसेस आलेली आहे, या सर्व विषयांवर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्क्रीनवरती काय दिसतंय याकडे लक्ष न देता मी काय बोलतोय याकडे कृपया काळजीपूर्वक लक्ष द्या. ठीक आहे, तर बघा, आज तुम्हाला पैसे जमा होणार आहे का हा प्रश्न प्रत्येकाकडून विचारला जातो की सर पैसे कधी जमा होणार आहे, अद्यापही पैसे जमा झालेले नाही आहे, आम्हाला अनुदान नेमकं कधी येणार आहे, अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत तर ते वारंवार आपल्याला इथे विचारताना दिसत आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही चौकशी केली असता, म्हणजे जेव्हापासून मेसेज आलेला आहे, जेव्हा मेसेज आलेला होता तेव्हा मी आउट ऑफ कंट्री होतो, म्हणजे आपल्या देशामध्ये नव्हतो, परंतु मला अपडेट मिळाली आणि 3 मिनिटाचा व्हिडिओ जो आहे तर तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला होता. परंतु आत्ता जे आहे तर ते आज मी उपलब्ध आहे, ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि आज मी तुम्हाला जे आहे तर ती माहिती, जी माहिती मिळालेली आहे ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर कुठल्याही तालुक्याने असं स्पष्ट सांगितलेलं नाही की सर आजपासून अनुदान जमा होईल, म्हणजे जे बाकीची जी लोकं सांगतात ते सोडा, परंतु माझ्या मते किंवा आमच्या सूत्रांच्या मते असं कुठेही स्पष्ट सांगितलेलं नाही की सर आजपासून लाभार्थ्यांना पैसे मिळेल फेब्रुवारी महिन्याचे. आणि याचे कारण देखील मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, कारण आत्ताच काही दिवसांपूर्वी, म्हणजे जेव्हा तो पोर्टलवरती मेसेज आलेला होता त्याआधीच काही दिवसांपूर्वी जे आहे तर ते सरकारने तुम्हाला अनुदान दिलेले होते, त्यामुळे एवढ्या लवकर पैसे येईल असे मला तेव्हा देखील वाटत नव्हते आणि आता देखील वाटत नाही. आता तुम्ही म्हणाल की सर पोर्टलवरती मेसेज येतो, प्रत्येक वेळेला आपण विश्वास ठेवतो. हो, ते खरी गोष्ट आहे, परंतु काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला इथे थेट सांगता येत नाही, परंतु आमच्याकडे ती माहिती उपलब्ध असते. तर त्यानुसार तुम्हाला मी सांगू इच्छितो की अद्याप कुठल्याही तालुक्याने आम्हाला असं 100% सांगितलेलं नाही की सर आज रात्रीला तुम्हाला पैसे येतील. हां, काही तालुक्यांकडून माहिती मिळाली आहे की येण्याची शक्यता आहे, परंतु ती फक्त शक्यता आहे, परंतु 100% येतील असं कुठेही आज सांगितलेलं नाही. जेवढी चौकशी सकाळपासून आम्ही केलेली आहे त्यानुसार कुठेही आम्हाला ही माहिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे तुम्ही आशेवरती राहू नका की आज तुम्हाला अनुदान तुमच्या खात्यात जमा होईल अशा प्रकारे. ठीक आहे, हां, जमा झाले तर खूपच चांगलं आहे, परंतु असं कुणीही सांगितलं नाही, त्यामुळे त्यावरती विश्वास ठेवू नका.
ठीक आहे, तर अनुदान नेमके कधी येणार आहे? आता नेमके अनुदान कधी येणार याची माहिती तुम्हाला माहिती आहे की आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा प्रत्येक महिन्याच्या 15 ते 20 दिवस आधीच तुम्हाला माहिती सांगत असतो की या या तारखेपासून अनुदान येणार आहे. मागचे अनुदान तुम्हाला जे आहे तर ते 1 ते 3 तारखेच्या दरम्यान येणार अशी माहिती आपण बऱ्याच दिवसापूर्वी 15 तारखेच्या आधीपासूनच तुम्हाला सांगितलेलं होतं. इवन 17 तारखेला डिटेल्स अपडेट झालेले आहे, 12 जानेवारीला डिटेल्स अपडेट झालेले आहे, ही देखील माहिती तुम्हाला मी वारंवार दिलेली होती. तर ती माहिती आज उपलब्ध झालेली नाही, परंतु जेव्हा पुढे माहिती उपलब्ध होईल तेव्हा नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. कारण याविषयी ज्या खऱ्या ज्या हालचाली करणं असतात, म्हणजे पैसे टाकणं असेल, पैशाची जी प्रोसेस असेल, जे काही असेल, तर ती खरी प्रोसेस अद्यापही कुठेही सुरू झालेली नाही. कारण ते जर सुरू झाली तर आपले जे अधिकृत लोकं आहेत किंवा आपल्याला जी माहिती देणारी जी टीम आहे तर ती लगेचच आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवते की सर असा असा प्रॉब्लेम आहे, हे हे काम चालू झालेलं आहे, असं असं आहे. तर तशी माहिती आज कुठेही आलेली नाही. त्यामुळे तो पोर्टलवरचा मेसेज त्याकडे दुर्लक्ष करा आणि पुढे जे आहे तर ते आपल्या व्हिडिओजला पाहत चला, जेणेकरून तुम्हाला अधिकृत अपडेट मिळेल. नाहीतर उठलं सुटलं आणि आज पैसे येणार आहे, पोर्टलवरती मेसेज आला, पोर्टलवरती मेसेज आला, पण खरी काय आहे, म्हणजे नेमकं त्याचं कारण काय आहे किंवा खरंच प्रोसेस चालू झाली आहे का, या सर्व गोष्टी लक्षात घेणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आता महत्त्वाचे काही प्रश्न आपण घेऊया जे तुम्ही विचारलेले आहे. मागील 8 ते 10 दिवसांपासून फक्त एकच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे, तर त्याचं कारण देखील मी तुम्हाला सांगितलं आहे, त्यामुळे काही काळजी करू नका. आता पुढे तुम्हाला माहिती सतत मिळत राहील. ठीक आहे, तर बघा आता काही प्रश्न आपण घेऊया जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामध्ये आजचा पहिला प्रश्न आहे, बऱ्याच लाभार्थ्यांनी एक प्रश्न विचारलेला आहे की सर 6000 रुपये अनुदानाचं काय झालं किंवा काय होणार. त्यामध्ये काही लाभार्थ्यांनी कुठेतरी पोस्ट किंवा व्हिडिओज बघितलेले आहे की जे आहे तर ते निर्मला सीतारामन यांनी बजेटमध्ये घोषणा केलेली आहे असं तसं काहीतरी. तर ही साफ खोटी गोष्ट आहे, असं काहीही झालेलं नाही. कुठेही निर्मला सीतारामन यांनी याविषयीची जे आहे तर ते कुठेही घोषणा केलेली नाही किंवा अशी कुठेही अधिकृत माहिती उपलब्ध नाही. तो जो बजेटचं जे सेशन होतं तर ते पूर्णपणे मी बघितलेलं आहे, मी स्वतः बघितलेलं आहे, ना की ते रीड केलेलं आहे. म्हणजे ते फक्त वाचलेलं नसून मी ते लाईव्ह सेशन स्वतः बघितलेलं आहे आणि त्याचे जे काही महत्त्वाचे की पॉईंट्स आहेत तर ते स्वतः नोट केलेले आहेत. तर त्यामध्ये असे कुठेही त्यांनी घोषणा केलेली नाही. हां, त्यांनी एक सांगितलेलं आहे की जे दिव्यांगांसाठी जे उपकरणं होतात उपलब्ध करून देतात, जसं अलिमको आहे किंवा इतर जे आहेत, तर त्यांना AI कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित जे आहे तर ते AI शी रिलेटेड जे काही तंत्रज्ञान आहे तर ते प्रगत करण्यासाठी त्यांना मदत करण्यात येईल आणि त्यांचा जो फंड आहे तर तो वाढवण्यात येईल. आता त्याची एक्झॅक्टली किती कोटी रुपये आहे ते मला लक्षात नाही आहे, परंतु ते करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं होतं बजेटमध्ये, ना की तुम्हाला निराधारांना अनुदान वाढ करण्यात येईल असे सांगितलेले होते. असे काही सांगितलेलं नाही त्यांनी. त्याविषयी सांगितलेले होतं जे दिव्यांगांचे रिलेटेड जे तंत्रज्ञान आहेत, जसं की जे आहे अलिमको जे साहित्य देतं तुम्हाला माहिती असेल, याचा सेपरेट व्हिडिओ मी पुढे बनवेल. ठीक आहे, तर हा प्रश्न जो आहे तर तुमचा क्लिअर झालेला असावा. बऱ्याच लाभार्थ्यांनी विचारलेलं होतं की सर हे खरं आहे का, तर नाही. आता कुणीही सध्याला 6,000 रुपये देण्यात यावे किंवा तुमच्याशिवाय म्हणजे जे लाभार्थी आहे, जे गरजूवंत आहे त्या व्यक्तींशिवाय अजून कुणीही, कुठलाही नेता, कुठलाही मंत्री किंवा कुणीही अधिकारी या गोष्टीकडे आता सध्याला लक्ष देत नाही आहे की 6,000 रुपये अनुदान वाढ. ठीक आहे, तर हा विषय आता कुठेही इथे चर्चेत आलेला नाही, त्यामुळे कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. ठीक आहे, त्यानंतर पुढील महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच लाभार्थ्यांकडून विचारलेला आहे, सर मला जानेवारीमध्ये अनुदान 1500 रुपये आले, आता 2500 येतील का? तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जर तुम्हाला जानेवारीमध्ये अनुदान 1500 रुपयेच आले आहे आणि आता 2500 रुपये येतील का, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही डिटेल्स अपडेट कधी केले आहे. जर तुम्ही 17 जानेवारीच्या नंतर डिटेल अपडेट केलेली असेल तर थोडंसं कठीण आहे तुम्हाला फेब्रुवारीचे 2500 रुपये येणे. जर त्याआधी केले आहे 11 जानेवारी किंवा 12 जानेवारी किंवा 5-6 जानेवारीला देखील डिटेल अपडेट झाले, तर तेव्हा जर तुमचे डिटेल्स अपडेट झाले असावे, त्या काळामध्ये तुम्ही डॉक्युमेंट्स देणे किंवा इतर कामं केली असतील तर निश्चितच तुम्हाला ते अनुदान फेब्रुवारी महिन्याचे 2500 रुपये मंजुरी होऊन निश्चितच येईल. त्यामुळे तुम्ही कधी डिटेल्स अपडेट केले आहे हे एकदा कन्फर्म करा. बऱ्याच लाभार्थ्यांनी हे प्रश्न विचारले आहेत की सर आम्हाला जे आहे तर ते जानेवारीमध्ये फक्त 1500 मिळाले होते, तर आता 2500 रुपये मिळतील का फेब्रुवारीचे? तर त्याचं उत्तर अशा प्रकारे आहे. ठीक आहे, आता पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. तो प्रश्न पाहण्याआधी आपण लाभार्थ्यांना सांगू इच्छितो, जर तुमच्या मनामध्ये देखील काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते पटापट कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि त्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे देण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. या व्यतिरिक्त जर तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असेल तर व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, Telegram group, WhatsApp group चॅनलच्या माध्यमातून देखील तुम्ही संपर्क साधू शकता. बऱ्याच लाभार्थ्यांचे आम्ही लाईव्ह फोन कॉलवरती जे आहे तर ते अधिकाऱ्यांशी बोलून काही अडचणी असतील तर त्या देखील सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो. जे आमच्याकडून शक्य आहे ते करण्याचा निश्चितच आम्ही प्रयत्न करतो. ठीक आहे, आता पुढील प्रश्न आपण घेऊया. रुपाली देवी यांचा पुढील प्रश्न आहे, ते विचारतात KYC केली तरी देखील पैसे आलेले नाही. आता रुपालीजी, तुम्ही कशाची KYC केली हे महत्त्वाचं आहे. तुम्ही जर बँकेमध्ये जाऊन KYC केली असेल तर तुम्हाला अनुदान येणार नाही. तुमची अडचण काय आहे, म्हणजे तुम्हाला प्रश्न पैसे किती दिवसाचे आले नाही, का आले नाही ते एकदा तुम्ही कन्फर्म करा. आणि जर तुमचा प्रश्न असा असेल की फक्त तुम्हाला एका महिन्याचे अनुदान आले नाही तर तुम्ही तहसीलमध्ये जाऊन जे आहे तर ते त्याची चौकशी करू शकता. जर तुम्ही दिव्यांग असाल तर काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे याविषयीची माहिती किंवा व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बरेच उपलब्ध आहे. व्हिडिओजला कृपया काळजीपूर्वक पहा. ठीक आहे, म्हणजे मला हेच म्हणायचं आहे की तुम्ही प्रश्न विचारताना कृपया काळजीपूर्वक प्रश्न विचारत चला, जेणेकरून याला त्याची उत्तरे जे आहेत तर ते देता येईल. ठीक आहे. त्यानंतर मेदना आपल्याला विचारतात की कृपया फेब्रुवारी महिन्याची फिक्स तारीख सांगा. तर तुम्हाला सांगू इच्छितो, फेब्रुवारी महिन्याची जी फिक्स तारीख आहे तर ते आत्ता सध्याला कुणाकडे उपलब्ध नाही, कुठल्याही तालुका स्तरावर किंवा कुठल्याही इथे उपलब्ध नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला काहीही तारीख सांगून उगीचच आशेवर ठेवण्याचं काम अजिबात करणार नाही. त्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितो की फिक्स तारीख जशी जाहीर होईल किंवा आम्हाला कळेल की आता प्रोसेस चालू झाली आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येतं ना, समजा गावामध्ये एखाद्याचं लग्न आहे तर त्या हालचाली चालू होतात की नाही, तर त्या प्रकारे आम्हाला जर त्या हालचाली आढळल्या तर आम्ही सांगू शकेल की तुम्हाला या तारखेच्या दरम्यान पैसे येतील, किंवा जर फिक्स तारीख माहिती झाली तर सांगेल की या तारखेला तुम्हाला कन्फर्म पैसे येतील. परंतु आपली ॲक्युरेसी अशी आहे की पैसे येण्याच्या 15 दिवस आधी आपण फिक्स तारीख तुम्हाला सांगत असतो. ती तारीख सरकारने देखील अधिकृत जाहीर नाही केली असली तरी देखील आपण तुम्हाला ती तारीख सांगण्याचा प्रयत्न करतो की या या तारखेला अनुदान येणार आहे. त्यामुळे आपल्याकडे काही विश्वसनीय स्रोत आहेत, काही सूत्र आहेत, काही विश्वसनीय लोकं आहेत ज्यांच्या माध्यमातून गोरगरीब तसेच दिव्यांग होतकरू लोकांना मदत होईल या उद्देशाने आणि फक्त आणि फक्त शैक्षणिक दृष्टिकोनातून किंवा उपयुक्त अशी माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असतो. ठीक आहे. बऱ्याच लाभार्थ्यांचा एक कॉमन प्रश्न असतो की जेव्हा थंबनेलमध्ये लिहिलेलं असतं की आज अनुदान जमा होईल, तर हे बघा आमच्या खात्यात अजूनही आले नाही किंवा मग जमा झालेले नाही किंवा पैसे आलेले नाही सर, अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जातो. तर त्यांना सांगू इच्छितो ते जे थंबनेल आहे तर त्याकडे कृपया तुम्ही दुर्लक्ष करत चला, कारण ते एक लोकांना ॲट्रॅक्टिव्ह थंबनेल पद्धतीने जे एडिटर आहेत तर ते बनवतात. मी त्यांना वारंवार सांगितलं की थोडे I catching thumbnail तुम्ही बनवता ते ठीक आहे, परंतु थोडंसं जरा त्यामध्ये लोकांना काही गैरसमज होणार नाही याची काळजी घ्या, असं मी त्यांना वारंवार सांगितलेलं आहे. तर ते त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करत चला. जे नेहमीच श्रोता आहे त्यांना माहिती आहे की असे पद्धतीचे थंबनेल असतात जेणेकरून लाभार्थ्यांपर्यंत जास्त लाभार्थी हा व्हिडिओ पाहावा या दृष्टिकोनातून ते बनवतात. पण मी त्यांना ही सूचना दिलेली आहे की लोकांची गैरसोय होणार नाही किंवा लोकांना काही जे आहे तर ते गैरसमज होणार नाही याची कृपया काळजी घ्या असं मी त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही त्या थंबनेलमध्ये बघून जर तुम्ही विचारत असाल प्रश्न तर त्या प्रश्नांना थोडंसं कुठेतरी जे आहे तर ते आम्ही टाळण्याचा प्रयत्न करतो, कारण ती माहिती फक्त एक थंबनेल असतो, बाकी व्हिडिओमध्ये जी माहिती आहे तर ती ऑडिओ स्वरूपात चांगल्या पद्धतीने माझ्याकडून तुम्हाला देण्याचा पूर्ण प्रयत्न असतो. त्यामुळे व्हिडिओमध्ये काय दिसत आहे यापेक्षा तुमच्या कानावरती काय ऐकू येत आहे त्याकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. ठीक आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो, जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते नक्की विचारा. आणि जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.